विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आणि खरोखर गोरगरिबांना न्याय देण्याचं काम करणारे ग्रामपंचायत अ, सदस्य, त्याचप्रमाणे सालोबा पिलाजी बुवा देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष अ, स्वप्नील घोडेकर यांचा आज वाढदिवस. आजच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही सगळे मित्रपरिवारातर्फे त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. तसेच हरिश्चंद्र चरणी ही प्रार्थना करतो की त्यांच्या हातून देश, देव, धर्म, गाव, आईवडील आणि त्याचबरोबर सर्व ग्रामस्थांची अतोनात अशी हातून सेवा घडो आणि सत्कर्म त्यांच्या हातून कायम घडत राहो, ही सदिच्छा या वाढदिवसानिमित्त व्यक्त करतो आणि त्यांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन थांबतो. या. जोरात जरा हात लावायचा. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday. हार काय झालंय का? सोडा. आम्ही वाढदिवसाच्या निमित्तानं केक कापायची प्रथा बंद केली आहे आणि आमच्या सर्व मित्र परिवाराचा वाढदिवस साजरा करताना आम्ही फळं कापून वाढदिवस साजरा करत असतो.
बरं आता इकडे बघा.
भाऊ, तुम्ही खा.
रुद्रला आमची
घ्या, आवरा, उठा, उचला, उचला.
कशाला याला काय अर्थ आहे?
धरा, धरा काय.